Hello friends, welcome back to our channel. या रोजच्या धावपळीच्या जीवनातून जेव्हा कधी आम्हाला छोटासा ब्रेक हवा असतो, त्यावेळी आमचे ऑल टाइम फेवरेट ठिकाण म्हणजे कोकण. यावेळी कोकणामध्ये आम्ही कुठे राहिलो, काय खाल्लं, काय पाहिलं, यासोबतच एक वेगळा अनुभव काय होता आणि त्यातून मिळालेली शिकवण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर video शेवटपर्यंत नक्की पहा. तर प्रथम आम्ही ताम्हिणी घाटातील निसर्गाच्या सानिध्यात वसलेले श्री सोमजाईश्वर महादेवाचे दर्शन घेतले. याचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात आपल्याला कातळावर कोरलेल्या बारा ज्योतिर्लिंगाचे साक्षात दर्शन होते. तर ताम्हिणी घाटात ब्रेकफास्टसाठी ऑप्शन तसे फारच लिमिटेड आहेत. आम्ही आमच्या नेहमीच्या ब्रेकफास्ट स्पॉटला जाऊन पोहोचलो हॉटेल सह्याद्री येथे. येथील आम्ही पोहे आणि मिसळ ट्राय केली. यानंतर आम्ही पोहोचलो माणगाव मार्गे हरिहरेश्वर मंदिरात. या मंदिराला दक्षिण काशी असेही म्हटले जाते. मंदिरात दर्शन घेण्याची विशिष्ट पद्धत आहे. प्रथम काल भैरवाचे दर्शन घ्यावे, मग मुख्य दैवत हरिहराच्या देवळात जावे आणि त्यानंतर गणपती नंदीसह दीड प्रदक्षिणा घालून परत काल भैरवाचे दर्शन घ्यावे. असे केल्याने येथील दर्शन पूर्ण होते. मंदिरात अगस्ती मुनींनी स्थापन केलेले ब्रह्मा, विष्णू, महेश सह पार्वती विराजमान झालेले दिसतात. आता वेळ झाली होती ती दुपारच्या जेवणाची. तर आम्ही जाऊन पोहोचलो मंदिराच्या जवळ असलेल्या हॉटेल गुरुगीता येथे. हरिहरेश्वर येथे अस्सल kokani पद्धतीच्या शुद्ध शाकाहारी जेवणासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. येथील जेवण साधे, कमी मसालेदार आणि चविष्ट होते. पोटभर जेवणाचा आनंद घेऊन आम्ही निघालो कासवांच्या गावाला म्हणजे velas. कासवांचे गाव याबद्दलचा video मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देत आहे. jetty तून प्रवास करत असताना कोकणातील निसर्गरम्य छबी डोळ्यात सामावत आम्ही पोहोचलो कासवांच्या गावाला. गावात राहण्यासाठी परफेक्ट ठिकाण म्हणजे turtle nest होमस्टे. एकशे सत्तावीस वर्ष जुना kokani पद्धतीने बांधलेला हा वाडा. हा वाडा कासव मित्र व मँग्रोव्ह फाउंडेशनसाठी गेले वीस वर्ष असिस्टंट रिसर्चर म्हणून कार्यरत असलेल्या मोहन उपाध्ये सरांचा. या ठिकाणी आम्हाला सरांनी कासवांचा जीवन प्रवास आणि त्यांच्या संघर्षाबद्दल बरीच माहिती दिली. त्याचा डिटेल video तुम्ही नक्की पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. येथे राहण्यासाठीचे सर्व डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. अनफॉर्च्युनेटली आम्हाला turtle नेस्टची बुकिंग मिळाली नव्हती, सो आम्ही पोहोचलो जिथे आमची बुकिंग होती त्या Ridley होमस्टेला. हा नवीनच बांधलेला व सर्व आधुनिक सोयींनी युक्त असा होमस्टे आहे.
तर ही होती Ridley होमस्टेची रूम जिथे आम्ही राहिलो. अतिशय स्वच्छ, क्लीन, नीटनेटकी आणि हवेशीर. रूमला तुम्ही पाहू शकता एक बाल्कनी आहे, तेथून आम्ही कोकणचा सर्वात भारी सनसेट एन्जॉय केला. होमस्टेच्या बॅक साईडला फणसाची, नारळाची, सुपारीच्या झाडांची मोठी बाग होती, जी आपण रूमला लागून असलेल्या ओपन टेरेसमधून एन्जॉय करू शकतो. बागेच्या आवारातच त्यांचे किचन आहे, जिथे आम्ही रात्रीचे डिनर एन्जॉय केले. डिनरमध्ये दोन भाज्या, एक कोशिंबीर, एक स्वीट, वरण भात असा मेनू होता. तर kokani पद्धतीचे चुलीवर बनवलेले हे जेवण चवीला फारच अप्रतिम होते. दुसऱ्या दिवशी सकाळी सहालाच आम्ही निघालो, ज्यासाठी आपण आलो आहोत तो कासव महोत्सव पाहण्यासाठी. कासव महोत्सवचा डिटेल video मी पोस्ट केला आहे, तो तुम्ही नक्की पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. यावेळेसचा कोकणातील सुंदर अनुभव होता तो म्हणजे हा कासव महोत्सव. कासवांच्या पिलांचा जवळून अनुभवलेला हा जीवन प्रवास. खरं तर या पृथ्वीवरील प्रत्येक माणूस, प्राणी, पक्षी यांच्याकडून काही ना काही शिकण्यासारखे असतेच, पण आम्हाला मिळालेली एक खास शिकवण त्या कासवांच्या पिलाकडून म्हणजे शांत आणि संयमाने प्रत्येक परिस्थितीकडे पाहण्याचा दृष्टिकोन. ही शिकवण आणि अनुभव सोबत घेऊन आम्ही परतलो आमच्या होमस्टेला. होमस्टेला ब्रेकफास्ट करून जवळच असलेल्या या kokani वाडीत फेरफटका मारायला आम्ही गेलो. येथे विविध प्रकारची बरीच झाडे होती. त्यातले सुपारीचे झाड मी तरी पहिल्यांदाच पाहिले. हा होमस्टे आहे राजेश करकरे यांचा. या होमस्टेचेही सर्व डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केले आहेत. चेकआउट करून यानंतर आम्ही गेलो कासव मित्र मोहन उपाध्ये सर यांच्याकडे. त्यांच्याकडून कासव महोत्सव म्हणजे काय आणि कासवांच्या पिल्लांचा संपूर्ण प्रवास डिटेलमध्ये जाणून घेण्यासाठी त्यांच्याशी झालेला हा संवाद आणि त्याचा video मी अपलोड केला आहे, तो तुम्ही नक्की बघा. त्यांनी आपल्याला बऱ्याच नवीन गोष्टी उलगडून सांगितल्या आहेत. त्यांनी एक संदेश दिला जो आमच्यासाठी, खरं तर आपल्या सर्वांसाठीच एक शिकवण आहे. ती शिकवण म्हणजे पर्यटन नेमके कसे असले पाहिजे. आपण आपल्या पुढच्या पिढीला, रादर आपल्या सर्वांनाच हे कळणे फार महत्वाचे आहे की हा समुद्र किनारा पण कोणाचे तरी घर आहे. या समुद्र किनाऱ्यावर असंख्य जीव राहतात, ज्यांचे ते घर आहे. त्याचे संरक्षण करणे, त्याला जतन करणे हे फार महत्वाचे आहे आणि ते आपणच केले पाहिजे. समुद्र किनाऱ्यावर येऊन निवांत वेळ घालवणे, येथील सुंदरता, शांतता, सनसेट, सनराईज सगळं एन्जॉय आपण करू शकतो, पण समुद्र किनारे खराब करण्याचा आपल्याला काहीही अधिकार नाही. तर पर्यटन नेमके कसे असावे याचा परत एकदा आपण सर्वांनी विचार करणे फार गरजेचे आहे. हाच अनुभव व शिकवण घेऊन आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. नेक्स्ट लाडघर दापोली जर्नी बद्दलच्या डिटेल माहितीसाठी पार्ट टू नक्की पहा. आणि आमचे channel mister and Missus Patki subscribe केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.